तर आता बाजीला घेऊन निघालोय. आज आहे कितवा दिवस? आज पाचवा दिवस. आज बाजी निघाला आहे दुसऱ्या रानात. तर बघा बाजी शेट कसं चालते ते. आणि भैया शेट आता ते दोन तीन दिवस तरी दिसणार नाहीत व्हिडिओत, कारण की भैया शेटच्या घरातले आहेत दवाखान्यात, त्यामुळे भैया शेट तिथंच थांबणार आहे. त्यासनी ॲडमिट करून घेतलंय. मग भैया शेट म्हणजे दादा मी काही दोन तीन दिवस नसणार आहे. आता हे सगळं आपल्याला केलं पाहिजे हँडल, कारण की गोंडा भाऊ गोंडा भाऊ पेलवान ते त्यांचं नियोजन चाललं, म्हणजे तिकडं शेडचं पण काम चाललंय, मग ते तिकडं जाणार आहेत. मग आता म्हणलं काय करायचं, तर ज्यांच्या रानात आपण कुळवा हाणायचा आत्ता ते मालक आली ती, आणि ह्यो आपला बाजी, आणि बाजीबरोबर दररोज जो व्यायामला असतो तो लक्ष्या, तो लक्ष्यान बाजी दोघं जण जाणार आहेत आता कुळवाला. घेतो मस्तपैकी कुळवा हाणून. आणि नंतर मला जायचं पण आहे, एक कार्यक्रम आहे मित्रां मित्राच्या घरी. हा होय, हा बैलाला खर्च लय तर का पोराला सांभाळायला लागतं सांभाळाय. तर बाजी शेटला निघाली घेऊन, आणि सगळीजण म्हणते बाजीची तब्येत कमी झाली, बाजीची तब्येत कमी झाली. तर झालीच बाजी तब्येत कमी. तर आता काय झाला विषय, तब्येत कराय पण लागली त्याची, आणि त्यात व्यायाम पण चालू आहे, त्यामुळं तब्येत लवकर होणार नाही साहेबाची. होणार का होणार, फक्त जरा वेळ लागणार. व्यायाम करत करत तब्येत ही शक्यच नाही. आणि ते डॉक्टरनी तरी सांगितलं त्याला महिनाभर अवताला हाणायचंच. आणि हो, काल कमेंट आलेली <clears throat> की डॉक्टरने सांगितलं एक दिवस आड हाणायला. नंतर मी डॉक्टर्सनी फोन लावला परत, आणि डॉक्टर साहेबांनी म्हणलं असा असा विषय आहे. तर डॉक्टर म्हणले दररोज हाणला तर काय मग विषयच नाही, दररोज हाणा मग त्याला, फक्त एक आठवड्यातून एकदा ऊन पाण्याने शेका साहेबासनी. मग आता हे आज आहे पाचवा दिवस, उद्या सहावा. परवा दिवशी जर बाहेर आलं तर मग ऊन पाण्याने मस्तपैकी शेकतो साहेबासनी, काय विषयच नाही. मग गरम पाण्यानं आपलं लिंब, परत काय निरगुडी लिंब, करजीचा पाला हे आणि काय काय आहे ते सगळं टाकून उकळून पाणी मस्तपैकी मीठ वगैरे टाकून, मीठ पण टाकायचं, घेतो शेकून मस्तपैकी.
हे बघा कसं आहे. ए तर बाबा अंगावर येईल, शेतच दमवायला लागला त्याला. बाजी पार्टनर आलाय बघ मागे. बाज्या तिला काही एसन फिरवायचे बाजीची.
काल फिरेल ना
काल फिरवलेले आणि पुढं अंगाव आलं म्हटलं गावाने तिथं फिरवायची. तू तास की आला अंगाव त्याला, ह्याला झोपल्यावर फिरवली बाजी. बाजी काय आले होईलच का? हे इकडं लक्ष पण बाज्या काय रे, चला चालायला आता.
तिथे गेलो टाका उलट.
तर बाजीला झोपलाय बघा असा, आणि मधी कोळो टाकलाय कारण दुसऱ्या रानात न्यायचा आहे म्हणून असा कोळो टाकलाय मधी. इकडं लक्ष्या आणि इकडं बाजी शेठ.
खाली निघालाय म्हणजे
ओके, आज कोणच नाही, आज मनुष्यबळ कमी आहे. सरळ काय चिक्या बघा पार्टनर आमचं जाईल तिकडे इथे. चिक्या इकडं.
तिथं निघाला तिकडे त्याच्या कालच्या रानात.
हा
कशी रे तुमचं पण जमलं दोघांचं, दोघांचं जमलंय म्हणून
हा होय,
गट्टी झाल्या म्हणून जमलंय.
चला आता डायरेक्ट तिथं जाऊ.
आणि दोन सुपार आली, आणि दोन सुपार आली.
रान कसं आहे बघ आणि शेअर करे. हा दोन सुपारी आली
शेणकरांची काय राहणार ते
तिथं जूट ठटल बघा झाडाला,
अण्णा.
झाड आहे. ओके बाजी शेठ आलोय बघा आता या रानात मारायचंय.
तर बघूया आता कशी चालते ती, केवढं रान होतंय आज. बाजी हे फिरवायचं आहे ते आता भैया शेट आल्याशिवाय काय फिरवून देणार नाही, कारण की फिरवाय गेलं का अंगावर जितो या मारायला. त्याला जरा अनुभवी माणूस पाहिजे. आम्ही मगाशी फिरवाय गेलो गडी अंगावच, म्हटलं चालू दे हाय असं, नाही तर हाय पण चालायचं नाही.
काय पाय हलवाय नको पण
कालच्या करतोय का बघ की बाहेर वाढायला किती पन्नास सा ते चार पन्नास फूट झालं बाहेर आलो बघतो माहिती आहे का? काल बघितलं आपण.
हम्म
बाजीव आला की जपुटा मानव नाही. हा, वातावरण काय आहे, गार हवा सुटली आहे. बघा पाणी प्यायला लागलं
पाच मिनिटात ते किती लागणार लांब
चिक्या, तिथं पाणी माय नाही घेऊ तिकडं आहे, जा प्यायचं जा.
पाडताना पाणी लागतं चांगलं असं ठीक आहे.
तर चालू केलेलं आहे आणि बघा
काय तू कुठं वर कर, हात वर करतोय थोडं तर मागं तर चाल की मग
सुराला लागलाय, धरलेला नाही बघा. पहिलाच आहे फेरा, फेरा पहिलाच आहे.
वर निघाला.
आणि बघू शकता रान कसं निघतंय, पुढं बघा कसं आहे आणि मागं बघा कसं निघतंय रान. विशेष हार्ड.
हा
ओहो बाजीची टाप पायात अडकल. थांबा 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 थांबा. तर आम्ही आता पहिलं म्हटलं जरा व्यवस्थित झोपावी, बाज्या पण बावाला काय पडलं. तर बघा ही शेड बघा, इथं त्याला काढतो. अवघड आहे.
जरा धरा
काय पडलं त्यात,
बागुडी मग काय माहित पवाय गेलं.
अवघड आहे.
काढायचा कसा त्याला?
जाऊ का पडलो ना का त्यात? थांब चिक्या, आलो थांब.
कुठे येणार
हा
येणार कुठे?
आपल्याला वाटलं काय दराड पडली.
होय
काय पडलं आहे
चिक्या आम आली थांब.
उचलून टाकणार वर. आज त्या ह्याच्यापासून उतरला सकाळी जरी ते कुत्र्या बसलं
कुठलं तिथं दराड काय
दोरी बांधलीच नाही त्याला
होय तू रे का?
काय करायचं तरी यातलं
कात्रा घ्या का बायला बायला कसा सोडा काप सोडा टप.
त्या तिथं दोरी बांधा हो का जाऊ.
चिक्क्या चिक्क्याला लावलं कामाला. हा
करा करा. दोर सुटाय ना, दोर काय तुटते म्हणा.
तुरी नाही तर त्याला वर द्या एका हाताने वर टाका, वर द्या.
ठेव मोबाईल, ठेव तिकडे, ठेव खाली. मोबाईल पडेल, मोबाईल पडेल. ओके
चिक्क्या मी
दाखव त्याला, त्याला दाखवतो यार.
आता I, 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 हीच उडी मारतय चिक्क्या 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 चिक्क्याच पवाय निघालाय.
आलो आलो बाबा, बघा आले रे मला.
तुम्हाला बघतोय आधी.
मालक कुठं आहे म्हणते, मालक कुठं आहे? मालकाला काढा येणार होतास काय वर? चिक्क्याचं नका गमतच आहे आपल्या. आम्हाला काय वाटलं दगड पडलाय, दरड पडली.
दगड पडला.
ये बाबा ये. आम्हाला वाटलं दरड पडल्या, दहा दिवस आवाज आला हिरीत. तर आता दुसरा राऊंड चालू आहे. चिक्यामुळे जरा गा गॅप मिळाला. हिरीत आवाज एकदम हिरीत असा आवाज आला धप्प दिसला. आम्हाला वाटलं दरड वगैरे पडली काय. परत म्हणलं चिक्या चिक्या ना, मी मारणार होतो खोचच. परत एकदम टूप पेटले की ह्यासनी पवा येतं म्हणून, मग काय विषयच नाही. परत वर काढला चिक्याला, वर काढलं परत आणि वाकून बघतोय खाली मी आलोय का नाही वर. आहे तर असा चिक्की आहे. तर एक नंबर भाजी चालायला लागलाय, विषयच नाही. <laughs> हिरीतच मारली उडी. हा सर सर भाजी ओकेच शिकला की. हा हा तिथनं बाहेर ओढतोय का बघ आता. वाढला की झमुटा. नाही नाही शानेगत वागायला लागला तो. वर यायला लागला बघा पुंड्या. सरी जरा हे येऊ सरीत बसना झाली ती. किती फुटी सरी आहे?
एका मापायची झाली नाही, एक झाल्या मोठी, एक झाल्या बारकी.
असं झालं काय
हा ती मागाची मापची मोठी झाली सर. कुकडून सोडले रे. त्याचं अंतर बघून झालं.
विषय हा. भाज्या लय भारी शिकला. ब- भाज्यात फरक पडला की. हा आता
वाढला एक मुरडन झाले
नाही मूळ वळतोय पहिला वळवायला लागायचा.
लागते भरपूर लागते, वाईट नाही. फुल म्हणजे लागते दोन बियाणे किलो लागते, त्याच्या बियाणे किलो लागले.
होय असं लागलेलं नाही त्या रान.
फक्त खाली बाहेर
हे रान वेगळं आहे हो, ते रान वेगळं आहे. हा
रान आहे.
बाजी कसं आहे बाजी बाजी तिकडं लक्ष्या
त्याच्यावर कुठला बैल होता?
दोघांनी भिरकिटच लावले.
जरा मध्ये पळतोय.
ए, लक्षा. पाट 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 पाट.
ओकेच. हो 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 लक्षाचे लक्षाचा फारसच आहे. बायकाच भेटतोय लक्ष पहिल्यापासून ना
नाही मारता नाही कुठं खाली एकदम झालं आता.
आहे का? आ लक्ष्या, थांबा थांबा थांबा, खेळ फिरले
जी एक एक करान काल काढलं, त्याचा पण फरक असणार आहे. कशाचा काल तर ताबा नाव पिसावा नाही तो असणार घेऊन जातो.
तर सव्वा नको कालचं शेवट असेल ना.
नाही. साव दिला की परत पाय दुखणार, त्यांचं अंग दुखणार. ए चिक्या काय
पाणी पण पिलीत नव्हतं काय
हां पाणी पाच काय भेटते. अरे
आता आणि हेरीत जातोय काय
पाणी दुपारी
अरे तुझ्या आईचं त्याचं नाही तुम्ही काय करतो
विहिरीला वर आलं ते म्हणाले.
मोठ आहे
वरच्यावर पाणी असतं, चालू केलं ना खाली जाईल.
गेलं खाली पाहून त्याला पवायची लई इच्छा आहे. आई घातली या आईची
चिक्या, जाची बिच्ची बाबा. आणि याला लावची दिली तुम्हाला, आता नाही जायचं
मगाशी म्हणलं तुमच्या टाकला काय चाललंय तुम्हाला.
त्याला. मला वाटतं मा मास आहेत काय त्या विहिरीत? मास आहेत
ते ना वर आलं याचं नाही, ते असलं काय नाही.
हो, तुला जाऊ चिक्क्या.
अय, पक्ष्यांच्या मागे लागत
आमच्या कुत्र्याला
माझ्या का कुत्रा येणार आहे
कुत्रा आहे.
आमचे कुत्रे करते आणि आमचे कुत्रे आहेत त्याला
गाडी बसते का त्याला? किती गावली नाही कुणा पण गाडी बसते.
सवय लावली ना
ले नाही तुमच्या नाव कुणा पण बसते.
होय लय शहाणा आहे, शहाणं पण आणि खुळ पण नाही. मला वाटतं मास आहेत का त्या विहिरीत?
आहेत
ते मासा बघून त्यानं उडी मारल्या बहुतेक.
तरी मात्र मोठा
<laughs> तरी मला असं कुत्रं झाडच करणार नाही उडी मारायचं. आई लय
मासा मासा गावायचा मासा काय बुडून काढतोय तो.
जा बसत नाही अजिबात एका जागी.
पहिलं कुत्र काय नव्हतं त्याचं राजा काय होतं ते
ती काळी राणी होती, राणी.
रान नाही नाही त्याच्या अगोदर एक केसाळ होतं
हा त्याला समाज तो पण कापते.
हा तो राजा.
त्यानं पायच वाकडं केलं.
चला बाजे, खाद्य खाऊन पाणी पिऊन निवांत बसायचं आता, झोपायचं उद्यापर्यंत.
उद्या परत झोपायची.
परत उद्या आणि आहे.
काय झाली की ड्युटी चालू तुझी.
आता दोन आंबे थांबवायची चार चार फेरी हाणायची नाही नाही तीन मोठा नाही
डायरेक्ट बाहेर काढायचं तितके.
पुन्हा दोन मोठा.
हा बाजी, जवळजवळ वीस गुंठ रान हाणले आपण बाजीनं. आपण नाही, बाजीनं रान, बाजीनं लक्षानं दोघांनी वीस गुंठ रान काढले आज. तर भरपूर फरक पडला आहे बाजीवर. खरं त्याला काय असेल ते एका महिन्यानंच आम्ही फेरा देणार आहे, कारण की त्या डॉक्टरच्या सल्ल्यानं जायचं आपण. बघा काय फरक पडतो का साहेबांच्या. एक्सरे काढतो तेवढा, जेव्हा साहेबांनी विश्रांती द्यायची तेव्हा एक्सरे. आठवड्यातला एक दिवस विश्रांती. माशी आहे का, नुसतं सहज मारलं माशीला तरी तर सहज नुसतं माशीला आता उठवलं तिथनं, तिथनं रक्त चालू मग काय का असल्या माशी इथं. चिक्या गप रे.
तर इथनं तिथपर्यंत ह्या अटीपर्यंत झाले बघा सगळं.
नव मालक बाहेर घे मागे.
लागलं वाटतं खायला. खा खा, गावात पगड टाकणार आहे तुला अजून.
आज मालकांचा जास्त व्यायाम झाला.
होय, हे बघ माशी नुसती इथनं उठवली, माशी रे इथं बसल्या नुसती उठवली वगैरे रक्त झालं आहे का.
हा अरे
लय डेंजर माशी असते तिथली.
जाताना वाटलं तर वजन घेतलं काय त्याला मालकाने.
<laughs> होय होय बाजी खाया खायला लागला गडी.
का गडी लागला वाढ फोडा
<laughs>
कवळायचा. अय चिक्या तुझं काय म्हणजे तू खाणार आहेस का?
आंघोळ केल्या बाबानं, पाक भरलाय आता आणि धुतला पाहिजे.
भरलाय ना आणि डबल आंघोळ घातली पाहिजे आता.
तर रानातली कामं आता हे झाले सगळं आवत मारून. मग आता जाताना ही उलटं टाकायचं आहे, कारण की जाताना ताप नको, कारण उचलायला लागतंय, रस्त्याला ठरतंय सगळ्या, म्हणून असं उलटं टाकायचं.
डायरेक्टच आहे बाबा, दोन्हीकडे मानलं ना ते.
हे बाजी
कोणाचं वशा नाही का? पहिला गडी आपलं खांद्याहून एकटं गावात मारलं ते.
अहो मी आणलंय हा तिथनं पत्र.
नाकाच काय कळना, जखम झाली काय बाबाच्या नाकात काय
होय, आमच्या जवळ सारखं वरण ह्याच्यापासून हो ते अहो आता ह्याच्या बोजाला इथं आणलेलं नाही म्हणून आता आता सगळं लोकांनी निघाले सामान
काय सांगतो
दिसना काय.
लय वजन लागतं ते त्यांचं तर वया काय का नाही आता पाच फणी त्याची आता बाई लय चालली नसते ते.
हा पाच पाण्याला काय बैल बसली असते आता खाली.
नाहीतरी हांडलं जोडी नाही.
हा नाही अहो त्यात लय लागत होतो आता कसं हे नाही, आईला बांधते का
गाठ कुठं का ना? हा घरी जाऊन खायचं घरी.
<laughs>
तिथं लागला वाडा वाडा
घरला जाताना बघा किती वड आहे घरी जायची. आता स्पीड लागली
लक्षात खर्च बरोबर
बाबा बाजी, स्पीड लागलं. <laughs> होय आता हलकं वाटत असेल छकडा म्हणजे कायच वाटणार नाही असं आता. काय म्हणणार ठेवलंय खांदे असलं वाढले हो.
होती
तिथं पण मोठा ड्रायव्हर बसवायची पुढे तिकडे.
होय इकडं लक्ष. चला आता डायरेक्ट भेटू शेडजवळ आपल्या.
लक्ष्मण.
तर बाजी शेटला आणलेला आहे जागेवर आता, आणि इथली सगळी स्वच्छता करून घेतली आहे. तिथं जरा साहेब उपकार तिथे म्हणून जरा डबरा पडलेला होता हाय, म्हणून इथं जरा त्याच्या पुढले ते कुट्टा होता तो टाकलाय. आणि शेटला आता ठेवतो खाद्य. आणि जरा असं आणला की आज जरा शांत ना, काल माझ्या अंगावर आलेला. बरं शेठ चला घेतो खाद्य टाकून, खाद्य घालतो साहेबासनी. आणि विषय ही शेट काय करते ती, ही शेट काय हे तर तशी केल्या म्हणून बसले नाहीत बघा, नाही बसला असतं. शेठ रविवारी फेराय तुम्हाला पुन्हा एकदा. काय वैरण बघा, चाटून पुसून वैरण खाल्ले. चला घेतो आता उरकून. आणि आज कोणच नाही, एकटाच आहे. चला घे आता. हे गोंडाभाऊ पण आणि पेलवान पण दोघं गेली ती मगाशी. कसं मगाशी मी बोललेलोच की ती गेली ती त्या शेडचं काम करायला, म्हणजे जिकडं ती नंदी नेणार आहेत तिकडं. आणि बाजीला ठेवतो खाद्य, पाणी धावतो, वैरण टाकतो गोळीगत. म्हणजे भाजीचं निवांत काम झालं. मला आणि जायचं जरा बाहेर, काम आहेत भरपूर. आज व्हिडिओ जरा लहानच येईल. चला.